शिरूरच्या रांजणगावमध्ये नोकरीच्या आमिषाने फसवणूक, 60 तरुणांची सुटका, दोघे ताब्यात. रांजणगाव गणपती या ठिकाणी दुबईतील कंपनी आले असल्याचे सांगून नोकरीला लावण्याचे आमिष दाखवून इंस्टाग्रामवरून तरुणांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. प्रत्येकी 10,000 रुपये घेऊन 43 मुले व 17 मुलींना सुखकर्ता लॉन्स या ठिकाणी डांबून ठेवण्यात आलं होतं. शिवसेना जिल्हा प्रमुख बापूसाहेब शिंदे यांच्या हस्तक्षेपाने 60 जणांची सुटका यावेळी करण्यात आली असून कलीम अवध बिनबाद व ज्ञानेश्वर धाई दडक या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील चौकशी व कायदेशीर कारवाई सुरू आहे. JUNNAR TIMESसाठी निलेश धुमाळ, शिरूर.
नाही.
काय वर कशासाठी तू का कुठं लावली कामाला लोक तू?
ड्रिल आली पाहिजे. कामाला नाही, हे बघा आमचे बाहेर.
कामाला कुठं लावली का तू? लेफ्ट राईट शिकवतो ना, कामाला लावली का लोक?
मला आत्ताच लावायचे होते ना.
कुठं लावायची कामाला तू?
इकडेच लावायचे होते चाकणला.
पैसे कारण घ्यायचे काय? तू एक जॉब नाही, काय नाही, तू पैसे कशाचे गोळा करतो?
जॉब होता ना सर, असं थोडी जॉब नाही असं थोडी.
कसं कसले कसले पैसे, कसले पैसे माधुरचोत? कसले पैसे?
पैसे कसले नाही, तर त्यांना जे असतं ना ट्रेनिंग, त्याच्यासाठी खर्च जे लागतो ना ते.
काय ट्रेनिंग आहे? तू सांगून आणलं का यांना? तू काय सांगितलं कामाला? कोणती कंपनी रांजणगावतली मला सांग.
सगळं सांगितलंय, सगळं सांगितलं दादा.
कुठं लावणार तू? कोणती कंपनी सांग.
सगळं सांगितलंय.
कंपनीचं नाव सांग. ए, कोणती कंपनी सांगितली?
अजून पण
कोणती कंपनी?
आपण याच्या आधी तू कुठं लावलेत कामाला पोर?
ए अरे, तोंडाने सांग कोणती कंपनी लावली?
त्यांनी आम्हाला नाव नाही सांगितलं सर.
यांना फसून आणले ना तू?
नाही ना सर.
कोणती कंपनी आजपर्यंत यांना कामाला सांगितलं का तू? हा?
1 तारखेला आम्हाला घेऊन जाणार होते, ते आलेच नाही अजून, माहिती का?
अजून नाही. तू पैसे का घेतले यांच्याकडून मला सांग.
ते मंदिरात फ्री आहे.
तिकडची ट्रेनिंग करायची सर.
नाही नाही, पैसे का घेतले?
तो पण पैसे घेतोय, त्याला 20-20, 25 हजार घेतले, पार्टनर यांचं आहे.
कोणाचा?
हे दत्ता, त्याचा आपला काही संबंध राव.
आमचा नाही. प्रत्येकाचे सर वेगवेगळे पोरं आहे.
सगळे म्हणजे ठरून वेगळं फसवता का?
सगळे आमचे नाही. सगळे आमचे नाही दादा, सगळे आमचे नाही आहे. ते वेगवेगळ्या जणा कोणाला आहे, सगळे वेगळ्याच आहे. वाटलं तर आमचे जे ट्रान्झॅक्शन केले तर तुम्ही ते पाहू शकता ना.
नाही नाही, मला एक सांगा, कोणाच्या म्हणण्यावर पैसे पाठवले तुम्ही?
यांच्या.
तू कोणाला पाठवायला सांगितले पैसे? कोणाला पैसे पाठवायला सांगितले?
व्हिडिओ घ्या ना.
काही मुलं आहेत ना, तीन तीन जणांची आहेत, तिघांची वेगवेगळी, असे आमचेच नाही आहेत.
व्हिडिओ घ्या. बहुत व्हिडिओ घ्या.
बरं, तू रात्री मला म्हणला कंपनीत लावतो, कंपनीचं नाव सांग भाऊला. रात्री म्हणला ना तू रात्री म्हणला ना रांजणगाव मध्ये कंपनीत लावतो, त्या कंपनीचं नाव सांग.
रात्री कोणत्या कंपनीचे? दुबईची कंपनी.
आम्हाला समोरच्या व्यक्तीने सांगितलं.
दुबईची कंपनी कोणती?
कोण आहे? फोन लाव.
नाव आता तुम्हाला फोन लावून दिला.
नाव नाही.
कोण आहे त्याचं नाव तुम्हाला माहित नाही का?
ए, असे बोल, थांबा रे, लाईन.
त्यांनी टाकलं होतं.
घ्या, बोलून घ्या त्याला इथं बोलून घ्या.
तो शिर्डीला येतो, तो म्हणे मी येतोय येतोय नुसतं. आम्हाला पण फसूनच टाकले सर, वाटलं
नाही नाही, तुम्हाला माहिती पाहिजे पूर्ण कोणती कंपनी काय आहे.
आयडेंटिटी कार्ड कोणी बनवले?
ते आम्हीच बनवले.
कशाचे आयडेंटिटी कार्ड?
महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे.
हा, मग काय कारण तुम्ही एक माणूस नाही लावला, कुठं नाही लावला तुम्ही? लोक डायरेक्ट आणून ठेवता.
ऐका ना, त्याच्यावर सगळे ना प्रायव्हेट लिमिटेड नाव आहे.
नेम प्लेटचा काय विषय? नेम प्लेट सुद्धा नाही त्या वरतीला. ते म्हणतात नेम प्लेट दे तुम्हाला एवढे पैसे.
अरे पण आता ऐक ना, पण तो आमच्याकडे काही जमा केलंच नाही ना.
कशाची वर्दी?
तो कोणा
तुम्ही 3000 त्या परत वरतीच घेतले.
वर्दीचं घेतलं ना फक्त.
पैसे वापस द्या, आम्ही आमचं
तुम्ही मला एक सांगा, याच्यात किती लोकांनी पैसे याच्याकडे यांनी जमा केले? हा?
ट्रान्झॅक्शन तर आहे ना मोबाईल, असं थोडी.
तू इकडे रे, तू इकडे. तू यांच्या बरोबर आहे का?
नाही, आमचं नाही त्यांचं. आम्ही दुसऱ्या पोरचं होतं ना, तर आम्ही यांच्याकडे बाबा इथं पॉईंट आम्ही त्यांच्या
यांनी फोन केला का आमच्या पॉईंटला या तुम्ही, इथे या आमच्याकडे.
नाही ना.
ऐका ना भैया.
नाही, मला एक सांगा, हे सगळे ऐका ना.
ऐका ना, 8 दिवस 8 दिवसापासून तुमचं भाडं भरलं पुण्यात मी यांच्या भरोश्यावर.
तुम्हाला एक सांगतो,
का बरं की यांना मुलाला पाहिजेत ना, 8 दिवसाचं तुमचं भाडं भरलं.
नाही ना दादा.
बरं, मला इथं सांगा, आता आणलं तुम्हाला ही जेवण खा कुठे देते जेवण?
मंदिरात.
म्हणजे फुकट जेवण चारता का मंदिरात तुम्ही?
हे बघा दादा, हा बघा समोर.
पैसे कशाचे घेतले तुम्ही?
ऐका ना, ऐका ना, पैसे ते घेतले ना त्यांना, तिकडच ते खर्च झाले.
अहो सर, आजचा नाही विषय तो.
तिकडच खर्च झाले आमच्याकडे ना, ऐका ना.
अरे म्हणजे तुमची टीम आहे ना मग सगळ्यांची फसवायची. तुम्ही लाबाड्या करता याच्या गेल्या त्यांनी तिकडे पाठवली, तो एक आला
ऐका ना, ऐका ना, फसवायचा काही विषयच नाही
रोजचे ते 10,000 रुपये भरून राहिले.
कशाचे?
त्यांना ट्रान्झॅक्शन दिलं ना त्यांना.
रोजचे 10,000, रोजचे
इथं पैसे भरले होते, थांबायचे.
लॉन्सचं भाडं भरून राहिले 10,000 रुपये एका दिवसाचे 10,000.
सगळं हिस्ट्री ना आम्हाला राव, समोरची व्यक्तीला आम्ही बोललोय काय काय नाही, सगळं असं नाही राव.
सात सात हजार रुपये भरले सर त्यांचे. त्यांचे पण पैसे असं नाही का बुवा, आम्हाला पैसे जास्त राहिले असं तर नाही ना.
अरे, अरे, पैसे आम्हाला कुठं लावणार? कोणची कंपनी मला पैसे
अहो, पण समोरची व्यक्ती सांगत नाही ना आम्हाला.
तो समोरचा आहे ना, बोला ना सर तो फक्त म्हणतो.
अरे म्हणजे तुम्ही फसवताय ना डायरेक्ट लोकांना.
एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट.
तुम्ही पैसे घेता हा, बोल.
तुम्ही 2 मिनिटं बोलता त्यांच्या संग.
कोणा संग आम्हाला? तू कोणाला विचारून इथं लोक आणली होती?
ते आम्हाला ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला सर, तो अमोल आवटे म्हणून आहे, श्रीरामपूरचाच आहे तो पण.
कोण आहे? अरे तुम्ही डायरेक्ट टोळीला का टोळ्या आहे तुमच्या भाडव्यांना? आम्ही इथं काय उकडायला आहे होय? हा?
अहो सर, तो विषयच नाही.
इथं कोणालाही फसवून देणार नाही आणि तुम्हाला असं वाटत असं उलट टांगून आणि इथं सोडणार नाही एकाला.
त्यांनी ऐकलं माझं, त्यांचा काय संबंध? मी त्यांना चहा प्यायला भेटलो, माझा काय संबंध त्यांचा?
कसं असं कसं होईल? ते सगळीकडे ओळख, तोच गेम करतो आमच्या.
अरे गेम करतो ना.
अहो सर, तसं विषय
तो पण आमच्या सोबत आहे सर.
कोण आहे?
नाही ना, तो पण आमच्या सोबतच पार्टनर म्हणून आहे.
कामं करीत नाही, इकडे भविष्यात चोऱ्या करता
ह्यो पण आमच्या सोबतच आहे ना, ह्यो पण आमच्या सोबतच आहे ना.
मी लबाडनी पैसे दिले ते माझ्या.
तो बी आमच्या सोबतच आहे ना.
काय सोबत सोबत मी गेम केला का? मी गेम केला का?
याच्या सोबतच आहे आमच्या
यांना मारेल, यांचं काय संबंध?
सोबत पण आमच्या सोबत पार्टनर आहे पार्टनर आहे ना आमच्या सोबत, तो पण आहे ना.
सोबत आला, मी येत
असं थोडी आहे.
ही म्हणतात संबंध नाही, तू म्हणतो पार्टनर.
अहो, आम्हाला माहिती आहे ना, आता आम्ही दोघे आहेत, तर ह्यो बी ना आमच्या सोबत, असं थोडी आहे. जे ऍडव्हर्टाईज त्याच्यावर बी नंबर आहे ना त्यांचा, असं थोडी आहे.
कोणाचा नंबर आहे?
माझा नंबर तुम्ही टाका, मी नाही सांगतो तुम्हाला.
आम्ही तिघं सोबत आहेत ना.
माझे पैसे दिले का तुम्ही?
तिघं बी सोबत घेऊन आलो. ह्यो कोण मोठा फ्रॉड आहे का? आमच्या सोबत तो बी आहे ना.
खरं बोलत.
ए, तुमच्याकडून घेतले का रे पैसे?
प्रत्येक पैसे घेतले.
जायलंय, सगळं कोण? अरे वा.
तो काय आला त्यांना?
कंपनीचं आज नाव सांगितलं नाही आणि आता सांगतात की आम्ही कामाला लावतो ना. आता कामाला कोणत्या कंपनीत लावतो?
राठोड, व्हिडिओ काय किती आहे मोबाईल मध्ये? डबल ब्लर झाल्याशिवाय खायचे का?
हे ते वाघमारे कोण आहे? वाघमोडे. हा?
हो, यांचे दादा भाऊ, यांचे दादा घेतलेत पण ते.
आणि जेवण कोणा नेतात? गणपती मंदिरात फुकाट जेवण नेते ती आणि
माझं नाव शशिकांत पाटील, राहणार जळगाव. माऊली धायधडक व कलीम बेसेन या दोघांनी मला रांजणगाव गणपती येथे दुबईची कंपनी आहे असे सांगितले. तुम्हाला तिथे कामाला लावतो असे सांगून 10,000 रुपये घेतले आणि रांजणगावमध्ये आणून सुखकर्ता मंगल कार्यालय येथे आम्हाला कोंडून ठेवले. मी स्वतः तेथून निसटून बाहेर पडल्यावर मला शिवसेना जिल्हाप्रमुख बापूसाहेब शिंदे यांच्या संपर्क कार्यालयावर जाऊन संपूर्ण घटना सांगितल्यावर त्यांनी तिथे येऊन आमची 40 ते 50 मुलांची सुटका केली. त्यांचे मी जाहीर आभार मानतो.
नमस्कार, मी बापूसाहेब शिंदे, शिवसेना युवासेना जिल्हा प्रमुख, रांजणगाव गणपती. सकाळी सकाळी मी जिमला जात असताना मला एक बीडच्या कामगाराचा फोन आला की तुमच्या रांजणगावमध्ये सुखकर्ता लॉन्स या ठिकाणी 43 मुलं व 17 मुली या ठिकाणी ठेवलेले आहेत, त्यांना खूप त्या ठिकाणी त्रास चालू आहे. मी माझ्या जिमच्या मित्राच्या मित्रपरिवाराच्या बरोबर त्या ठिकाणी गेलो असता कलीम बिन बात आणि ज्ञानेश्वर हे दोन इसम त्या ठिकाणी मला आढळून आले. मी त्यांना विचारपूस केली असता त्यांना कुठल्याही कंपनीचं नाव सांगता आलं नाही. त्यानंतर मी मुलं आणि त्या मुलींबरोबर चर्चा केली की त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला या ठिकाणी फक्त त्यांनी 2-3 दिवसापासून आणून ठेवलेले आहे. आम्हाला सांगण्यात आलं की दुबईची कंपनी रांजणगावमध्ये आलेली. प्रत्येकी त्यांनी त्यांच्याकडून 10,000 रुपये गोळा केले आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्ही त्या कंपनीत तुम्हाला कामाला लावू, पण अशी कुठलीही परिस्थिती त्या ठिकाणी दिसून आली नाही. मी पोलीस स्टेशनला फोन करून त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. आमचं रांजणगाव गणपती महागणपती देवस्थान ट्रस्टचं या ठिकाणी आहे, तशाच पद्धतीने रांजणगाव MIDC देखील या ठिकाणी आहे. असा कुठलाही गैरप्रकार आम्ही या भविष्यात देखील खपवून घेतला जाणार नाही. यांच्यावर कडक अशी कारवाई होणं गरजेचं आहे.